भादोले ते आष्टा रस्त्यावर एका मारुती ब्रिझा कारनं मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात चिकोडी तालुक्यातील 20 वर्षाचा महाविद्यालयीन विद्यार्थी नंदराज मारुती पाटील याचा जागीच मृत्यू झाला, तर 17 वर्षीय सुशांत तात्यासाहेब पाटील हा युवक गंभीर जखमी झाला. मंगळवारी रात्री 12 वाजता हा अपघात झाला.
कर्नाटकातील चिकोडी तालुक्यातील चंदूटेक इथले नंदराज मारुती पाटील आणि सुशांत तात्यासाहेब पाटील हे दोघे जण सांगलीतील एका महाविद्यालयात शिकतात. MH 09 X 2894 या मोटरसायकलवरून हे दोघे जण तळसंदी इथं आले होते. काम आटोपून मंगळवारी रात्री 12च्या सुमारास ते सांगलीकडे निघाले होते. भादोले गाव ओलांडून पुढं आल्यावर आष्ट्याच्या दिशेनं निघालेल्या एका मारुती ब्रिझा गाडीनं मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. त्यामुळं मोटरसायकलवरील नंदराज आणि सुशांत रस्त्यावर आपटले, तर कार सुमारे 500 ते 700 फूट अंतर जाऊन शेतात पडली. कारचा वेग इतका प्रचंड होता की चारही चाकं पूर्णपणे तुटली. त्या मारुती ब्रिझा कारमधील चौघांनी मद्यप्राशन केलं होतं. दरम्यान अपघाताच्या आवाजानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मोटरसायकलवरील दोघा तरुणांना तातडीनं उपचारासाठी CPRमध्ये पाठवण्यात आलं, पण उपचारापूर्वीच नंदराज मारुती पाटील याचा मृत्यू झाला होता. तर जखमी सुशांत तात्यासाहेब पाटील याला CPRमधून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. विशेष म्हणजे अपघात झाल्यानंतर बराच काळ पेठवडगाव पोलिसात या अपघाताची नोंद नव्हती. पोलिसांनी मारुती ब्रिझा कारमधील त्या तरुणांवर कारवाई करणं गरजेचं आहे.